Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
एक बोललं तुम्ही बरं, तुम्ही ज्याला मतदान केलं तो निवडून येते असं बोलतात काही वेळा. अकोल्यात काय कोणाला कोणाला मतदान करणार? मतदान सांगत नसते तरी तुम्ही ज्याला मतदान करता तो निवडून येत असं समजलं जातं.
<laughs> असं आहे. आता सध्या <laughs> महायुतीमध्ये आम्ही सर्व पक्ष एकत्र येऊन भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला आमच्या पद्धतीने ताकद देऊन प्रयत्न करतोय निवडून आणण्याचा. आणि हे जे <laughs> तुम्ही म्हणताय की मी मतदान केल्यानंतर कोणी निवडून येत असेल तर मी नक्कीच अशा व्यक्तीला मतदान करेल जे निवडून येतील.
निकाल लागल्यानंतर आम्ही परत येऊ तुमच्याकडे.
नक्की आहे, महायुतीचा उमेदवार निवडून आलेला दिसेल आपल्याला.
महायुती असो की महाआघाडी, दोन्हीमध्ये जागा वाटपाला खूप मोठा विलंब होत आहे. दावे जरी केले जात असले की आम्ही सोबत आहोत, एकंदरीत राजकारणातलं जे अस्थिरतेचं चित्र सध्या महाराष्ट्र पाहतोय, राजकीय क्षेत्रात काम करणारा कार्यकर्ता म्हणून काय वाटतं?
हे बघा, थोडं तुम्ही स्किपच करा आता. थांबा थांबा थांबा,
सर्वाधिक जास्त त्याग जो आहे तो अजितदादांना करावा लागला असं बोललं जात आहे, कारण तुमची हक्काची जी परभणीची जागा होती ती तुम्ही रासपला दिली, तर कन्व्हिन्स करण्यात भाजपला अजितदादा कमी पडले तसं वाटतं.
अजिबात असं म्हणता येणार नाही. <clears throat> Eknathrao Shinde साहेबांना ज्या 13 जागा सुटत आहेत, ऑलरेडी त्यांचे 13 खासदार आहेत म्हणून त्यांना 13 जागा अपेक्षित होत्या आणि त्या त्यांना मिळत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एकच खासदार आहेत, ते म्हणजे सुनील तटकरे साहेब. आणि वाढीव जागा आता आम्हाला बारामती मिळाली, शिरूर मिळाली, त्याच्यानंतर आमच्याच मित्र पक्षाला आमच्या कोट्यातून परभणी मिळाली, धाराशिव आमच्याकडे येते आहे. म्हणजे 4 जागा जर वाढत असतील त्याला कमी म्हणता येत नाही. उलट महायुतीमध्ये अजितदादांचा सन्मान केला आहे असं मला वाटतं.
नाशिक विसरले तुम्ही.
आणि नाशिक पण तुम्ही बरं झालं आठवण करून दिली. म्हणजे एक खासदार आणि आम्हाला जागा 6 भेटत आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं वेगळेपण काय आहे हे समजून घ्या.
नाही, नाशिक तुमच्या लक्षात राहिलं नाही तर नाशिकवरचा दावाच सोडला असं काय बोललं.
अजिबात नाही, नाशिक पण आमच्या हक्काची आहे आणि तुम्ही आठवण करून दिली त्याबद्दल आभारी आहे. म्हणजे पत्रकारांचं पण किती बारीक लक्ष नाशिकवर आहे हे यावरून सिद्ध होतं.